पाचोरा तालुक्यातील कुऱ्हाड खुर्द गावठाण ते कोकडी तांडा गावठाण या 6 किलोमीटर रस्त्याचे डांबरीकरणाच्या कामासाठी 27 जून 2023 पासून मंजुरी मिळाली असून या रस्त्यावर एकूण 17 मोऱ्या बांधण्यात येणार आहेत. परंतु या रस्त्याच्या खडीकरणाची सुरुवात करण्यात आली उशिराने, असा ग्रामस्थांनी आरोप केला आहे. तसेच हे काम धीम्या गतीनं सुरू असल्यामुळे कुऱ्हाड खुर्द व कोकडी तांडा गावातील शेतकऱ्यांचे अतोनात हाल होत आहेत. कारण आता पेरणी व कोळपणी व पिकांना खते देणं, फवारणी करणं, निंदणी, कोळपणी ही कामं करणं आवश्यक आहे. परंतु या रस्त्याचे खडीकरण व मोऱ्यांचे बांधकाम सुरू करण्यात आले असल्याने या रस्त्यावरून बैलगाडी, दुचाकी व ट्रॅक्टर चालवणं मुश्किल झालंय. यामुळे शेतात बी बियाणे, खते व इतर साहित्य हे डोक्यावरून वाहून न्यावे लागत आहे. तसेच मागे या रस्त्यावर एका दुचाकीचा अपघात होऊन एका महिलेचा पाय मोडल्याची घटना घडली असून आजही दररोज लहान मोठ्या अपघातांची मालिका सुरूच आहे. विशेष म्हणजे हा रस्ता बनवताना संबंधित ठेकेदार शासकीय आराखड्यानुसार रस्ता तयार करत नसून मनमानी कारभार करत असल्याचा आरोप कुऱ्हाड खुर्द ग्रामस्थांनी केली असून हा रस्ता बनवताना जुन्या नकाशाप्रमाणे लवकरात लवकर रस्ता बनवून घ्यावा अशी मागणी कुऱ्हाड खुर्द व कोकडी तांडा गावातील शेतकऱ्यांनी केली आहे.
माझं नाव दौलत सदाशिव क्षीरसागर. कुऱ्हाड ते कोकडी रस्ता चालू आहे. ते पुलाचे काम 2 ते अडीच महिने झाले चालू आहेत, पण अजून त्याचं क्लिअर होत नाही. माझ्या शेताकडून त्यांनी भीत बांधायची सांगितली, पण ते भीत बांधत नाही अजून बी. त्यांना रोजच सांगू सांगू कटाळून गेलो आहेत. हे पाणी आलं की शेतामध्ये कधी कुदलं तर माझं नुकसान होईल. त्यांना ऐकू सांगत सांगू सांगू कटाळून गेलोय, पण ते ऐकताच नाही.
आता मागे पाऊस आला तर काही नुकसान झालं का तुमचं?
ते भीत धसावर आले तिकडे, माती धसते शेतातली.
जोरदार पाऊस आला तर पीक वाहून जाईल.
पीक वाहून जाईल. जोरदार पाऊस आला तर पीक वाहून जाईल माझं तर, पण ते ऐकतच नाही. जल्दी करायचं ते डोक्यावर मटेरियल वाहावं लागतंय शेतकऱ्यांना.
बी बियाणं पण डोक्यावर आणलं.
बी बियाणं डोक्यावर आणावं लागतंय.
इथे कोणी काही पडलं होतं का गाडीवरून एखाद्या?
दोन तीन शेतकरी पडले आहेत.
नमस्कार, माझं नाव गोविंद भगवान पाटील. कुऱ्हाड गावठाण ते कोकडी गावठाणचा हा रस्ता चालू आहे. गेल्या 4 महिन्यापासून या रस्त्याचं काम चालू आहे. तर कॉन्ट्रॅक्टदार फक्त गेले दोन वेळेस या रस्त्यावर येऊन गेलेले आहे. कॉन्ट्रॅक्टदारांनी अजूनसुद्धा हा रस्ता बघितलेला नाही, काम कसं चालू आहे, काय चालू आहे. आणि या ठिकाणी शेतकऱ्यांचे भरपूर हाल होत आहेत. काही त्या ठिकाणी त्यांनी खडी टाकली, खडीवरनं भरपूर शेतकरी गाडी स्लिप होऊन सनी पडले, कोणाच्या हाताला लागलं, कोणाच्या पायाला लागलं. आणि नवे नवे आता ह्या पुलाचं काम गेले 2.5 ते 3 महिन्यापासून चालू आहे. या पुलाचं काम सुद्धा त्यांनी अद्याप पुरं केलेलं नाही. तिकडनं त्या एका शेतकऱ्याची शेताची माती वाहून जाते. इकडे ह्या नाल्यामध्ये जर बघायला गेलं तर चौबाजूनं पाणी येतं. कमीत कमी या नाल्याला कमीत कमी एक छोट्या नदीचं एक स्वरूप प्राप्त होतं आणि स्वरूप प्राप्त झाल्यानंतर ना एकीकडे शेतकऱ्याचे माल वाहून जायची एक भीती असते आणि या शेतकऱ्यांना कमीत कमी 1 किलोमीटरपर्यंत डोक्यावरती मटेरियलच्या थैल्या वाहाव्या लागतात. माझं एकच विनंती आहे की या कॉन्ट्रॅक्टदारांनी लवकरात लवकर शेतकऱ्यांचे प्रश्न सॉल्व्ह करावे.
मी सुधीर पंढरी पाटील, कुऱ्हाड कोकडी या शिवारातील शेतकरी. या ठिकाणी जी जमीन आहे ती माझी जमीन आहे. तर हा जो रस्ता या ठिकाणी संबंधित ठेकेदाराने जवळजवळ 2.5 ते 3 महिन्यापासून या ठिकाणी कामाला सुरुवात केलेली आहे, पण या ठिकाणी त्याचं पूर्णपणे दुर्लक्ष या रस्त्यावर दिसत आहे. कारण रस्ता खोदून त्यांनी अगोदर तर हा रस्ता जेव्हा खोदायला सुरुवात केली, कोणत्याच प्रकारचा नकाशाचा त्या ठिकाणी वापर केलेला नाही. संबंधित ठेकेदाराने त्याच्या मनमानीने या ठिकाणी रस्ता तोडताड केलेली आहे आणि या शिवारातले जे शेतकरी आहे, माझ्यासहित आणि माझ्या वडिलांसहित आणि जे सर्व बाजूला संबंधित शेतकरी दिसतात, हे सर्व शेतकरी आपल्या डोक्यावर या ठिकाणी मटेरियल वाहून शेतामध्ये घेऊन जात असतात. याच रोडावर काही दिवसापूर्वी नेमकं रोडाचं या ठिकाणी तोडफोड यांनी सुरू केली, त्यावेळेस माझ्या आईचा या ठिकाणी पाय मोडला होता. संबंधित ठेकेदारांनी याकडे सुद्धा त्याला शेतकऱ्यांनी तक्रार केली की या ठिकाणी महिलेचा पाय मोडलेला आहे, तरी देखील या ठिकाणी कोणीही लक्ष त्या ठिकाणी दिलं नाही. त्याचबरोबर जे शेतकरी गाडी बैल या ठिकाणी घेऊन जातात, कोणाचा बैल या ठिकाणी मोडतो, एका शेतकऱ्याचा बैल या ठिकाणी रोडावरती मोडला आणि रस्त्याने जे पाणी तुम्ही या ठिकाणी तुंबलेलं तुम्ही बघत आहात, त्या रस्त्याने एवढं चिखल या ठिकाणी होतं की गाडी बैल या ठिकाणी घेऊन जाणं लोकांना मुश्किल होत असतात. जे शेतकरी या ठिकाणी शिवाराला जातात त्यांना गुडघाभर पाण्यामध्ये, आज 2 दिवसापासून या ठिकाणी पाऊस झालेला नाही म्हणून ठीक आहे, पण पाऊस झाल्यानंतर या पाण्यामधून लोकांना जावं लागतं, महिलांना अडचण येते. महिला गावापासून जवळजवळ कुऱ्हाडपासून त्यांना शेतामध्ये पायी यावं, 4 किलोमीटर पायी या ठिकाणी यावं लागतं. तरी ठेकेदार सुपरवायझर या ठिकाणी लक्ष देत नाही. सुपरवायझर दिवसभर रस्त्याने फक्त फेरहेर या ठिकाणी करत राहतात, कोणत्याही प्रकारचं लक्ष शेतकऱ्यांकडे देत नाही. रोज वारंवार शेतकरी या ठिकाणी तक्रार करतात आणि जलद या ठिकाणी रस्त्याचं काम जर पूर्ण झालं नाही तर संबंधित शेतकऱ्यांना हाताशी धरून आम्ही पूर्ण ताकदीनुसार या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.